ज्योती सावित्रीबाई फुले यांची आज जयंती. या जयंतीच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांचे मी शब्दसुमनांनी स्वागत करते. स्वागत स्वागत, सुस्वागतम सुस्वागतम. सर्व शिक्षकांनी स्टेजवर यावे अशी मी त्यांना विनंती करते. तर आज जगती अमर आहे सावित्री. ज्ञानबंदीच्या साखळदंड्यांनी जेरबंद झालेल्या महिलांना ज्ञान संवर संवर्धनाची पाठ प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. देशातील समस्त महिलांना शिक्षणाचा तिसरा डोळा प्रदान करणाऱ्या ज्ञानज्योती म्हणजे सावित्रीबाई. धर्माच्या नावाखाली समस्त भारतीय स्त्रियाचे भावविश्व नाकारणाऱ्या व्यवस्थेविरुद्धचा बुलंद आवाज म्हणजे सावित्रीबाई. आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. मान्यवरांचे करूया स्वागत, फुले उधळू आनंदाची. आपण आलात मान देऊनी, पर पर्वणी आहे बालिका दिनाची. नाजूक पाकळ्या किती सुंदर असतात, रंगीत कळ्या रोजच उमलत असतात. नजरेत भरणारी सर्वच असतात, पण हृदयात राहणारी तुमच्यासारखी माणसं फारच कमी असतात. आणि तुमची आम्ही तुम्ही अध्यक्ष म्हणून लाभलात हे आमचं भाग्य आहे. तर आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्री शे श्री मुख्याध्यापक शेख सर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. आल्या आहेत त्याचे त्यांचे स्वागत करते. मान्यवरांनी कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष उपस्थित मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी त्याच्या शुभ हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करावे. विषमतेचा अंधार दूर सारण्या, मनामनात दीप पेटवूया, करुणी प्रतिमा पूजन.
माझी शोभा वाढवण्यासाठी इयत्ता तिसरी मधील विद्यार्थिनी तन्वी उंबरकर हिने कविता सादर करावी अशी मी तिला विनंती करते.
निघाली बघा सावित्री निघाली बघा, अहो शाळेत शिकवायला, अहो शाळेत शिकवायला, लोक कंबरट जमले हो, हो तिला दगड मारायला, हो तिला दगड मारायला. सावित्रीला त्यांनी बघा खूप त्रास दिला, खूप त्रास दिला. ते वर ना डगमगली ना सोडला तिने ध्यास, ना सोडला तिने ध्यास. ध्यास स्त्री शिक्षणाचे या सावित्रीने घेतला, या सावित्रीने घेतला घेतला. ज्ञान घेऊनी ज्ञान घेऊनी स्त्रियांना रस्ता मानाचा दाखवला, रस्ता मानाचा दाखवला. बालविवाह सती, बालविवाह सती केशवपणा, केशवपणा. धन्यवाद.
चा सोहळा आहे खास, जमलो आपण सारे बालिका दिनाच्या कार्यक्रमात. बोलविते मी सादर करण्यास प्रास्ताविकास. आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रचिती वाघमारे हिने सादर करावे अशी मी तिला विनंती करते.
प्रमाणे तेज असणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे माझे गुरुजन व चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या बालमित्रांनो, शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांना विनम्र अभिवादन करून मी माझ्या प्रास्ताविकाला सुरुवात करते. ज्या काळात मुली जन्माला ये येणं हे सुद्धा पाप समजलं जात होतं. ज्या काळात मुली नऊ दहा वर्षाच्या झाल्या की त्यांचं लग्न त्यांच्यापेक्षा वीस ते पंचवीस वर्ष वयाने मोठ्या पुरुषांशी लावून दिलं जात होतं, त्या काळात महिलांना शिक्षणाचे अधिकार नव्हते, त्यांना समाजात मान सन्मान नव्हता. अशा अंधकाराच्या वातावरणात एका वाघिणीचा जन्म झाला आणि त्या वाघिणीचे नाव म्हणजे सावित्रीबाई फुले होय. सावित्रीबाई फुले हे नाव जरी ऐकलं तरी सर्वप्रथम आपल्या डोळ्यासमोर उभे राहत त्यांचं सुंदर प्रतिबिंब. सावित्रीबाई फुले यांनी आपलं संपूर्ण आयुष्य समाजसेवेसाठी, स्त्री मुक्तीसाठी व स्त्री शिक्षणासाठी खर्च केले. अबला म्हटल्या जाणाऱ्या दुर्बल स्त्रियांसाठी सावित्रीबाई सरस्वती ठरल्या. महिला ही अबला नाही तर खरी दुर्गा आणि रणरागिणी आहे. स्त्री ही पुरुषाची पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आपली कर्तबगारी सिद्ध करू शकते, हे सावित्रीबाईंनी महिलांना पटवून दिले. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे जीवन, कार्य, त्यांचे विचार आपणा सर्वांसाठी खूप प्रेरक, मार्गदर्शक व दिशादर्शक आहेत. एवढे बोलून मी माझ्या प्रास्ताविकास पूर्णविराम देते. जय हिंद, जय भारत.
तर विद्यार्थी मनोगत होईल. पहिलीतला विद्यार्थी अथर्व गायकवाड याने आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी त्याला विनंती करते.
नमन करू क्रांती ज्योतीला सावित्रीबाई फुले यांच्या. माझे नाव अथर्व मोहन गायकवाड. मी आता पहिली शिकत आहे. त्यांची जयंती आहे. त्यांचा जन्मदिन तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. धन्यवाद.
दुसरीतला विद्यार्थी यानंतर दुसरीतील विद्यार्थिनी आरोही सपाटे हिने आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी तिला विनंती करते.
आणि अनंत यातना तो शिकवलेस तू स्त्रियांना, सोसानी अनंत यातना शिकवलेस तू स्त्रियांना, धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गातना, धन्य होतो आम्ही थोरवी तुझी गातना. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज तीन जानेवारी आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करत आहोत. सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांनी बालविवाह, केशवपण आणि सतीप्रथा त्यांना विरोध केला. शेवटी मी एवढेच म्हणेन, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योत, स्त्रियांच्या अंधाऱ्या जीवनात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योत, म्हणूनच आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री. धन्यवाद.
आरोही यानंतर तिसरीतला विद्यार्थी श्रेयश काशीद याने आपले मनोगत व्यक्त करावे.
भोगले किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले. ती शिक्षणाचे धडे तिच्या सारे लेकींनी गिरवले. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाईविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांततेने ऐकून घ्या अशी माझी विनंती आहे. भारतीय प्रथम शिक्षिका, मुख्याध्यापिका, स्त्री स्त्री शिक्षिका ज्योती सावित्रीबाई फुले चा जन्मदिवस.
त्यानंतर इयत्ता चौथीतील यश गायकवाड याने आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी त्याला विनंती करते.
है, नारी है तो परिवार है, सुंदर जीवन का आधार है, सुंदर जीवन का आधार है. नारी भी छू सकती है आसमान, बस बस उसे चाहिए मौके की तलाश, बस उसे चाहिए मौके की तलाश. नारी अब अबला नहीं रही, सबला बन गई है. नारी अब अबला नहीं रही, सबला बन गई है. आओ मिलके करे नारियों को प्रणाम. धन्यवाद.
सहावीतील विद्यार्थिनी आराध्या सपाटे हिने आपले.
पेटवल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणूनच आज जगती अमर आहे सावित्री. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग व माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज तीन जानेवारी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. सर्वप्रथम सावित्रीबाई फुले यांना माझे त्रिवार वंदन. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह थोर समाज सुधारक ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. विवाहानंतर महात्मा फुले यांना सावित्री लिहायला वाचायला शिकवले आणि स्त्रीच्या शिक्षणाचा पाया रचला. सावित्री सावित्रीबाई फुले या खूप हुशार, जिद्दी होत्या. धन्यवाद.
शिकली दीनदुबळ्यांची मुले, जिच्यामुळे शिकली दीनदुबळ्यांची मुले, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती, ती ज्ञानदाती ती ज्ञानज्योती, ती सावित्रीबाई फुले, ती सावित्रीबाई फुले. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी आज आपणासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचा विवाह ज्योतिबा फुले यांच्याशी झाला. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आ व ज्योतिबांनी ज्योतिबांनी एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पुण्याच्या बाजारपेठेतील मुलींची पहिली शाळा काढली. त्यांच्या क्रांतिकारी निर्णयाला लोकांनी तीव्र विरोध केला. त्यांच्यावर द शेण, चिखल, दगड फेकायचे, पण त्या डगमगल्या नाहीत. त्यांनी शिकवायचे काम चालूच ठेवले. त्यांनी गोरगरीब, अनाथ व विधवा यांना आधार दिला. सती, बालविवाह, केशवपण अशा वाईट प्रथांना त्यांनी विरोध केला. धन्यवाद.
किती सोसले तरीही तिने शिकवले शिकवले स्त्री शिक्षणाचे धडे. किती भोगले किती सोसले तरीही तिने शिकवले स्त्री शिक्षणाचे धडे. पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग व येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज तीन जानेवारी भारतीय प्रथम महिला शिक्षिका व मुख्याध्यापिका क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस अभिवादन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. तिच्या उत्तुंग भरारी गगनासही ठेणग्या भासवे, तिच्या उत्तुंग भरारी गगनासही ठेणग्या भासवे, तिच्या तिच्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे वसावे, तिच्या विशाल पंखाखाली विश्व ते सारे वसावे. आज सर्व आज सर्व सर्वोच्च पदावर महिला काम करताना दिसत आहेत. असे कोणते असे कोणते क्षेत्र आहे की जिथे महिला नाहीत? महिलांनी खूप खूप प्रगती केली आहे. याचे सर्व श्रेय जाते की जाते ते सावित्रीबाई फुले यांना. पूर्वीच्या काळी पूर्वीच्या काळी महिलांना शिक्षणाचे अधिकार नव्हते.
पूर्वीच्या काळी महिलांना शिक्षणाचे अधिकार नव्हते. चूल आणि मूल याच्यातच एवढेच त्यांना माहीत होते. वाचन, लेखन हे शब्द त्यांच्यासाठी दुर्मिळ होते. महिलां महिलांना शिक्ष शिक्षणाचे हक्क मिळवून देण्यासाठी महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी भिडे पुणे येथील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. सावित्रीबाई मुलींना स्वतः शिकवण्यासाठी जात असे हे तेथील लोकांना पटत नसे. त्यामुळे तेथील लोक लोक सावित्रीबाईंवर चिखल, माती, शेण फेकत. या त्रासाला न कंटाळता सावित्रीबाईंनी त्यांचे कार्य पुढे चालू ठेवले. अखेर अखेर प्लेगग्रस्त रोगां रोगींची सेवा करताना सावित्रीबाई यांना प्लेगची ला, लाग झाली व ते व दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव मध्ये त्यांचा मृत्यू झाला. अखेर मला एवढेच म्हणाय म्हणावेसे वाटते की अंधाराकडून प्रकाशाकडे ज्यांनी आम्हाला पोहोचवले, अंधाराकडून प्रकाशाकडे ज्यांनी आम्हाला पोहोचवले त्या पोहोचवले त्या शिक्षण कर्त्या सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम. त्या शिक्षण कर्त्या सावित्रीबाई फुले यांना माझे कोटी कोटी प्रणाम.